खरं तर राजकीय इच्छाशक्ती हवी असं म्हटलं जातं. ताई, एकीकडे आपण म्हणतोय की राजकीय इच्छाशक्ती हवी, पण सगळीकडे पाहायला गेलं तर राज्यामध्ये सरकार असलेले दोन, एक मुख्यमंत्री आणि दुसरा उपमुख्यमंत्री, हे दोन्ही मराठा आहेत, बहुतांश मंत्री मराठा आहेत. एवढं सगळं मराठा असतानाही मराठा समाजावर राजकीय इच्छाशक्ती का निर्माण होत नाही?
मला तर असं वाटते की आज आमची ही वेदना आहे, हे जर आम्ही आज आंदोलन करतो आहोत, मनोज जरांगे दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन करतो आहोत, तर खूप शांततेच्या पद्धतीने आहे, हे विद्रोही नाही, पण सरकारला काही जागच येत नाही. आणि सगळ्यात सर्वप्रथम तर मला वाटते या आरक्षणासंदर्भात ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्वांना मी विनम्र अभिवादन करते आणि मनोज दादांच्या हे आंदोलन सक्सेस होण्यासाठीच आमचा मार्ग राहणार आहे. सरकारला मी असं सांगू इच्छिते की आता तुम्ही जे विचारलं की मराठा मंत्री आहेत, पण आम्हाला अशी वेळ आली की हमे तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था, मेरी किश्ती थी डूबी जहाँ पानी कम था, अशी म्हणायची वेळ या मराठा स्त्रीवर आलेली आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये स्त्रियांनी, या महाराष्ट्रांनी, या मातीतल्या माऊल्यांनी मोठमोठे योद्धे या भारताला दिलेले आहेत. गौतम बुद्धापासून ते बाबासाहेब आंबेडकर असो का इतर कितीही असो, पण याच महाराष्ट्रामध्ये ज्या महिला होऊन गेल्या आहेत, म्हणजे भारतामध्ये इंदिरा गांधीपासून असो की अंतराळात फिरणारी कल्पना चावला असो, अशा कितीतरी महिला असो, जिजाऊ मासाहेबांनी, सावित्री मासाहेबांनी आम्हाला जो वसा दिला स्वातंत्र्याचा, अन्यायाविरुद्ध लढण्याचा. एक मराठा जेव्हा शांततेने लढतो, पण ज्यावेळेस त्यांना कोणी समजा डिचवला तर तो शांत बसत नाही. अन्यायाविरुद्ध लढण्याची इथली परंपरा आहे, या मातीतली परंपरा आहे. आज ही मराठा स्त्री या रस्त्यावर उतरली अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, तर नक्कीच क्रांती होणार आहे. सरकारला भाग पाडायला लागणार आहे की कायदा बदला, तुम्ही जातीनिहाय गणना करा किंवा कायद्यामध्ये कुठले आट बसत असेल त्या आरक्षण तो संदर्भ घेऊन आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे, हीच आमची मुख्य मागणी असणार आहे. आणि शेवटपर्यंत जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत हीच मागणी असणार आहे. हेच मी या ठिकाणी बोलू इच्छिते, सरकारला सुद्धा हेच नम्रपणे सांगू इच्छिते. आणि हा माझा आक्रोश आहे, आमची ही वेदना आहे मराठ्याची, ही सरकारपर्यंत नक्कीच पोहोचली पाहिजे.
एक घोषणा, एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ, कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.